आम्ही आधी दादांवरती एवढं आणि दादांनी सगळ्यांसाठी एवढं काम केलेलं आहे, सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
लोकेश हा नानाचा ह्यांचा काढ की अण्णाचा फोटो.
नाही काढून बोलतोय.
दादा आमच्यासाठी दैवत म्हणजे सगळ्यांसाठी. आणि अशा गोष्टी दादा पांडे सपोर्ट बघितले दादा, पण तुमचे चेतन गावडे वगैरे जे कार्यकर्ते आहेत दादा, सोशल मीडियाचे जे कार्यकर्ते आहेत ना, त्यांनी नालायक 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 असे 3-4 वेळा ती क्लिप चालवली.
सगळे म्हणजे असं नाही की दादाच फक्त पवार कुटुंबात
चेतन गावडे तुमचे सोशल मीडिया आहे ताईंच्या गटाचे.
जे व्हिडिओ आहे का नाही ते असं 3 वेळा नालायक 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 म्हणून केलेलं आहे.
दादा
केलेला पण त्याच्यावरती 3 वेळा हायलाइट केलेला आहे.
आमच्यासाठी पवार कुटुंब सगळे आदर्शस्थान आहे दादा, तुमचं पण आदर्श.
हे बघा बरं का साहेब, हे ॲब्सोल्युटली करेक्ट आहे तुम्ही म्हणताय ते. जर काय चुका झाल्या दोन्ही बाजूने दुरुस्त करू आम्ही, तर पूर्णपणे त्याच्याशी सहमत नाही.
कसं आहे माहिती आहे का दादा, मला एकच म्हणायचं म्हणजे
दादा कोरोनामध्ये किती लोकांच्या मागे उभे राहिले, सगळ्या गोष्टी दादा करतात ना.
कुटुंबावर सगळ्यांचंच प्रेम आहे.
उशीर झाला, उशीर झाला.
फक्त कसं आहे, सरळ खाली घसरू नाही फक्त एवढं दादा.
आता 2च मिनिटं आता ऐका, हे बघा
नाही नाही, कसं होतं एकमेक आरोप
मिलिंद
दरेकर साहेब, आता
फक्त दादा
कार्यकर्ता विचारत होता की अग्रेसिव्ह बोलू का? अजिबात नाही, दादा अजिबात नाही, म्हणजे त्यांचा विरोध आहे त्या गोष्टी. पण खालची लोक काहीतरी करतायत.
पोरं
नाही पण इथं बोलणं बरोबर नाही ना गावात.
नाही नाही, तुम्ही आमच्या गावाची घालवताय.
नाही नाही, ऐका ना, सगळे कुठं बोललोय का?
पण गावात ए यार खंडू, काय झालं काय?
इथं आमची शरण का लावता का?
नाही पण आमच्या गावाची कशाला?
अधिकार अहो तुमच्या इथं
तुम्ही तिकडं त्यांच्या इथं,
बाळा नका मारू,
यायचं भैया, तसं पण टी शर्ट तसं नाही. मी
हे नाही.
तुम्ही आहे ना तुमच्या इथं जाऊन काय करा.
काय म्हणतो ऐका, आमच्या गावात आमची आबरू घालवायचं काम नाही.
आता आमच्या गावात म्हणजे आमच्या गावात आल्यानंतर तसा विषय होतोय ना, तुम्ही तिथं लावून
तुम्ही जाऊन तिथं तुमच्या वाडीत तुला वाटतंय का तसं?
ऐका ना 2 मिनिटं.
धरा ना.
नाही नाही का त्याला तुम्हाला तुमच्या गावाला काय बोललोय
रस्ता आहे, त्यांचं घर आहे, सगळं आहे,
हा पण मी बोललोय
का?
तुम्ही तिथं लावून
काय तुम्ही
का तो त्यांना?
धरा.
इथं पण आमच्या इथं
तसं नाही म्हणायचं. आमच्या इथं जाऊन आक्षेप कशाला? तुम्ही दुसरीकडे तोच मेसेज जातो ना.
घालवते गावची क्रेडिट
नाही नाही, दुसऱ्याला मेसेज तसाच जातोय ना.
अहो पण बोललोय का आम्ही त्यांना?
तसं नाही म्हणतो मी. काय म्हणतोय तुम्हाला मी काय म्हणतोय माहितीये का, तुम्ही चर्चा कराय, तुम्ही बाहेर कुठे बी बोला की.
त्यांना चर्चा केली का तुम्हाला कसला राग आलाय? वाकडं बोलले का काय? काहीतरी वाकडं बोललोय का?
बोलला नाही काय, पण तेवढं गालगोट लागतं ना आमच्या कानात.
गालबोटचा काय विषय ह्याच्यात?
अहो काय तसं असतं वय तवा.
प्रत्येकाला अधिकार
नाही नाही, ऐकणारी
अहो त्यांना काय बोललोय मी?
दादाला बोला की
नाही नाही तुम्ही,
त्यांच्याकडे तक्रार केली कोणाची? चेतन गावडे.
अहो पण बरोबर आहे ते, तुम्ही तिथं.
बंटी बाई, चेतन गावडेची तक्रार केली, बाकी नाही कोणाचं काय केलं.
तसं नाही भाई, ऐका मी काय म्हणतोय, तुम्ही बाहेर बोला, आम्हाला काय घेणं देणं
आता बाहेर मग गेलं कुठं ना कुठं गाव होणारच आहे की.
विषय काय होता माहितीये का?
नाही नाही, म्हणायचा उद्देश काय माहिती आहे, ही सुद्धा आपली, तुम्ही सुद्धा आपलंच आहे.
ऐका की
म्हणण्याचा दृष्टिकोन काय माहितीये का, एक तर करण्याचा आधीच.
विषय काय होता माहितीये का? आम्ही भेट घ्यायचं कारण तुम्हाला सांगतो, 2 मिनिटं ऐकून घ्या. एक तर
बाहेर पाहिजे होतं आमचं एवढं.
हा
मीडियावर आहे ना एवढं खाली चाललं ना एवढं पर आरोतूर आहे विषय.
नाही नाही, असू दे. आता
थांबलं पाहिजे
एकमेकाचा
ही नाही नाही,
कुठेतरी.
विषय कुठे?
म्हणण्याचा
तुम्हाला
दादानी काय
दृष्टिकोन
वाटतं का ना थांबावं ही सगळा विषय?
स्टेटमेंट काय दिलं दादांनी?
तुमच्या लक्षात आलं नाही. म्हणायचं काय फक्त माहितीये का, ही जी आहे ना ती इथं नाही नाही
आम्ही मग काय तसला कार्यक्रम काय करायचा असतो तर आम्ही वेगळ्या पद्धतीने केला असता, पण आम्ही
नाही गावात आमच्या
नाही
विषय केला.
वय
नाही होय, तसलं नाही होय दादा, वेगळा पद्धत बिद्धत इथं
आम्ही त्यासाठी डायरेक्ट येऊन दादांना बोललोय,
अहो इथं नाही पण कुठेतरी
इथं
आम्ही दादांना ते सांगितलं,
करता आलं असतं का नाही?
आमच्या गावात नाही तसला वेगळा काय कार्यक्रम होत.
गैरसमज घेऊ नका करून.
नाही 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 नाही
तसलं काय नाही, उलट त्या चेतन गावडेचं बोलायला आलोय आम्ही.
नाही नाही, उलट तुम्ही म्हणा की तिथं तुमची तक्रार आहे का नाही, तुम्ही तिथं करा
तो काय करतोय माहितीये का तुम्हाला? माहितीये का? थांबा 2 मिनिटं,
जावा, आम्हाला नाही घेणं
म्हणण्याचं.
तुम्हाला 2 मिनिटं ऐका ना.
काय होतं मग माहितीये का, आम्हाला
ऐकूनच घ्यायना राव तुम्ही,
इथं जी पद्धती देत येत नाही, मग काय उपयोग आहे आमचा, सांगा की तुम्ही.
ऐका ना.
तुम्ही
बंटी कुठाचं काय झालं
ते चेतनने
तक्रार कुणाची करताय?
तर तुम्ही काय करता,
चेतनची.
काय केलं तुम्हाला सांगतो, थांबा.
पहिल्यांदा करंजीपूरचा चौक बंद करता तुम्ही.
काही करू द्या, मला काय म्हणायचंय, तुम्ही तक्रार कराय, तुमच्याकडे नंबर आहेत त्यांचे, सगळे आहेत, तुम्ही करू शकताय ना.
करंजीत आंदोलन करत कुठलं? ऐका 2 मिनिटं, करंजीत आंदोलन करत नाही कुणी.
हा हा, कमिटी कशासाठी आहे मग?
कमिटी कशासाठी? नाही नाही आम्ही बोलतोय कोणाशी
गाव कमिटीचं काय राहतं याच्यात सांगा की तुम्ही मला.
अहो त्याच्या चेतन चांगलं बोलायला आलोय आणि आम्ही कार्यक्रमाला
त्यांच्या
नाही आम्हाला काय म्हणायचं नाही, मला फक्त काय म्हणायचं
बाकीच्या गोष्टी ते असं बोललोय का काही कधी?
अहो, आम्ही पवार साहेबांना मानणारच आहे.
माहितीये का, तुम्ही बाहेर जाऊन हे करा की.
आम्हाला पवार साहेब आम्हाला आहेतच की.
बरं चला चला निघतो.
असं एक गिरी नका घेऊ नका तुम्ही, ह्याच्या गावात नाही त्याच्या गावात नाही.
हो बंटी भाई चला.
नाही नाही, अरे बाबा, गाव गावच मतदान करते एकामेकाला, ती
आमच्या गावात काय संबंध त्याचा? नाही
अहो, आम्ही तेच म्हणलंय
सगळी आपलीच आहे.
नाही.
पवार, आम्ही तेच म्हणलं दादाला की पवार फॅमिली ना सगळ्याला.
आपण काय वाद
आमच्या गावात नाही ना काय
नाही नाही, म्हणण्याचा उद्देश काय माहितीये का, तुम्ही तिथं त्यांच्यापाशी काही म्हणा, मग नाही कळलं आम्हाला, तुम्ही त्याची तक्रार घेऊन गावात आलाय.
काय ते तुम्हाला कळलं ना अहो गावात म्हणजे आता बोलायचं का नको त्यांना?
तुम्ही रस्त्यात आवडून मी म्हणू शकत होता.
आता एखाद्याचं निवेदन असेल तर ते कुठे बी देणार ना.
हा तसं द्या ना, तुम्ही निवेदन द्या, डायरेक्ट आक्षेप करणं चुकीचं आहे ना.
आमचं बी गाव आहे, आमचं बी गाव आहे.
निवेदन वेगळं आलं साहेब,
कोणी
ऐकून आहे आपल्याला काय माहिती.
असं इकडे येऊ नको तू काय इकडे येऊ नको.
हो चला.
अहो, एवढा काही विषय नाही. आम्ही जर
हो बंटी बाया, बंटी बाया जाऊ दे,
अहो, गावचा विषय असतो, तसं नसतं.
तुम्ही जाऊ द्या. हो का, मी वाईट तर काय बोललो नाही, काय
वाईट नाही.
आम्ही भैया म्हणत नाही वाईट बोललाय म्हणून.
चुकीचं काय बोललोय का? जर बोललो असेल तर मग दोन जोड मार.
भैया तसं नाही, तसं नाही, तुम्ही वाईट बोलला म्हणत नाही मी.
मग तुम्ही कशाला भाव करता एखाद्या गोष्टी?
तुम्ही विचार करा की बाबा नाही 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 नाही
भाव नाही करत, तसं नसतं. तुमच्या गावात आम्ही येऊन बोललो, तुम्ही
<laughs>
आम्ही उलट तुम्हाला चहा पाजून लावू.
नाही राव, तसं असतं होय तेव्हा.
मग काय तुम्ही रोज जाताना असं नाही बोललो पाहिजे आम्हाला.
नाही आमच्या पण आहे.
तुम्ही आमच्या गावात या, नाही जीवन पाठवलं तर तिथनं पुढे बोला.
तसं असतं गावात आलं तुम्ही म्हणतो जोडे आलं की एखादं. हा.
येतो का? चला ये चहा मारू की. हो चला बंटी बाय.
कोण आहे आमचं?